Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण विभागातील लिंग म्हणजे काय, त्यांचे प्रकार तसेच काही पुल्लिंगी नामांची स्त्रीलिंगी रूपे अभ्यासणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. लिंग नामाच्या रूपावरून ते नाम पुरुष जातीचे की स्त्री जातीचे आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीचे नाही असे ज्यावरून कळते त्याला लिंग म्हणतात. लिंग प्रकार पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. पुल्लिंग पुरुष जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंग शब्द असे म्हणतात. तो या सर्वनामाने पुल्लिंगी शब्दाचा उल्लेख होतो. उदाहरण, तो सूर्य, तो घोडा, तो ढग. स्त्रीलिंग स्त्री जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंगी शब्द असे म्हणतात. ती या सर्वनामाने स्त्रीलिंगी शब्दाचा बोध होतो. उदाहरण, ती मुलगी, ती वीज, ती गाय, ती कोकिळा. नपुसकलिंग ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही त्याला नपुसकलिंगी शब्द असे म्हणतात. ते या सर्वनामाने नपुसकलिंगी शब्दाचा बोध होतो. उदाहरण, ते मूल, ते झाड, ते आकाश, ते पुस्तक. काही नामांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्रपणे होतात ती पुढीलप्रमाणे: बैल, गाय, दीर, जाऊ, नर, मादी, पुत्र, कन्या, भाऊ, बहीण, उंट, सांडणी, मोर, लांडोर, पुरुष, स्त्री, बोकड, शेळी, वडील, आई, बोका, भाटी किंवा बोका, मांजर, नवरा, बायको, एडका, मेंढी, शुक, सारिका, वर, वधू, विधूर, विधवा, बेडूक, बेडकी, पिता, माता, विद्वान, विदुषी, खोंड, कालवड, रेडा, म्हैस, पोपट, मैना, राघू, मैना, व्याही, विहीन. काही पुल्लिंगी नामांची स्त्रीलिंगी रूपे ठराविक पद्धतीने होतात, ती पुढीलप्रमाणे. वाघ, वाघीण, बालक, बालिका, लेखक, लेखिका, आजोबा, आजी, गवळी, गवळण, पती, पत्नी, कुत्रा, कुत्री, पाटील, पाटलीन, चिमणा, चिमणी, कोळी, कोळीण, गायक, गायिका, राजा, राणी, माळी, माळीण, देव, देवी, तरुण, तरुणी, कोकिळ, कोकिळा, शिक्षक, शिक्षिका, सासरा, सासू, नातू, नात, चुलता, चुलती, मेहुणा, मेहुणी, दास, दासी, कवी, कवयित्री, राजपुत्र, राजपुत्री, कुंभार, कुंभारीण, कोल्हा, कोल्हीण, विळा, विळी, पोरगा, पोरगी, मुलगा, मुलगी, पुतण्या, पुतणी, नर, नारी, नट, नटी, मालक, मालकीण, शेजारी, शेजारीण, लोटा, लोटी, युवक, युवती, श्रीमान, श्रीमती, धोबी, धोबीन, मास्तर, मास्तरीण, मेंढा, मेंढी, घोडा, घोडी, सिंह, सिंहीण, कावळा, कावळी, कोंबडा, कोंबडी, दोर, दोरी, पंजोबा, पणजी, नर्तक, नर्तिका, महोदय, महोदया, तेली, तेलीन, सोनार, सोनारीन, सुतार, सुतारीन, गोप, गोपी, हंस, हंसी, दांडा, दांडी. तो, ती, ते असे शब्द लावताना नामे एकवचनात असावीत. अनेकवचनी नामांना हे शब्द लावल्यास लिंग ओळखताना चुका होतात. उदाहरणार्थ वाक्यामध्ये समजा ती माणसे असं असेल तर आपण नजरचुकीने स्त्रीलिंगी असं लिहू शकतो. म्हणूनच अगोदर माणसे या नामाचे एकवचनात रूपांतरण करून घ्यावे. म्हणजेच माणूस, माणूससाठी सर्वनाम लागते तो माणूस. म्हणजेच तो माणूस यामध्ये माणूस हे नाम पुल्लिंगी आहे. ती राणे, येथे सुद्धा आपण नजरचुकीने ती राणी जर असं असेल तर स्त्रीलिंगी लिहू शकतो, पण मुळात राणे या शब्दाचे एकवचनी रूपांतरण करून घ्यावे, म्हणजेच रान, ते रान. रान हे नपुसकलिंगी आहे. आता आपण पाहणार आहोत काही सजीवांची नामे आणि त्यांचे लिंग. तो घोडा, ती घोडी, ते शिंगरू. तो बैल, ती गाय, ते वासरू. तो मेंढा, ती मेंढी, ते मेंढरू. तो चिमणा, ती चिमणी, ते पाखरू. तो मुलगा, ती मुलगी, ते मूल. तो कुत्रा, ती कुत्री, ते पिल्लू. आता आपण पाहूया काही नामे आणि त्यांचे लिंग, म्हणजेच पुल्लिंगी, स्त्रीलिंगी की नपुसकलिंगी. तो आंबा, ती पपई, ते केळ. तो बगीचा, ती बाग, ते फूल.
तो वृक्ष, ती फांदी, ते झाड. तो देश, ती मातृभूमी, ते राष्ट्र. तो फळा, ती शाळा, ते पुस्तक. तो समुद्र, ती लाट, ते पाणी. तो प्रकाश, ती सावली, ते ऊन. तो डोंगर, ती दरी, ते टेकाड. तो सूर्य, ती मेणबत्ती, ते तेज. तो चंद्र, ती चांदणी, ते चांदणे. तो भात, ती भाजी, ते वरण. तो अंगठा, ती करंगळी, ते बोट.